नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे DREAM HOMES आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की Property शी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. मुंबई आग्रा हायवेला 18 मीटर DP road touch असणाऱ्या रोडवर 963 वारचा Plot अर्जंट विकणे आहे. Nashik मधील हा विल्लोळीचा परिसर बघू शकतात. जैन मंदिरापासून मुंबईच्या दिशेने 1 किलोमीटर पुढे आल्यानंतर सारोळला जाणारा हा 18 मीटर DP road आपण बघू शकतात. या 18 मीटर DP road touch 963 वारचा NA final title clear plot विकणे आहे. हा जो रोड आहे पूर्णपणे सिमेंट रोड आहे. आपण बघू शकता 18 मीटरचा मोठा सिमेंटचा रोड आहे. हायवेपासून ही Property फक्त 600 मीटरच्या अंतरावर आपणास बघायला मिळेल. हा जो परिसर आहे पूर्णपणे समोरच्या परिसरामध्ये आपणास इंडस्ट्रियल झोन बघायला मिळेल, पण हा Plot रेसिडेन्शियल आहे. खालील बाजूला आपण कमर्शियल देखील करू शकतात, कारण की 18 मीटर DP road touch आहे. पूर्णपणे NA final title clear अशी ही Property आहे. रोड टच आहे. हायवेची उत्तम कनेक्टिव्हिटी मुंबई आग्राची आपणास मिळते. Nashik पासून अगदी जवळ आहे. जैन मंदिराच्या मागील बाजूचा हा परिसर आहे. आता आपण या लेआउटमध्ये आलो आहोत. या पूर्ण 963 वारच्या Plot ला समोरील बाजूला 18 मीटर रोड आहे, मागच्या बाजूला 9 मीटरचा रोड आहे. जवळपास Plot ला 20 मीटरचा फ्रंट आहे. खालील बाजूला दिसणारा हा Plot आपण बघू शकता. पूर्ण Plot ला तार कंपाऊंड देखील करून देण्यात आलेला आहे. रोड टच 18 मीटर हा Plot आहे. समोरच असणारा Plot आपण बघू शकतात. अगदी रोडला लागून ही Property आहे. समोरील बाजूला बिल्डिंग देखील झालेली आहे. आजूबाजूचा पूर्ण परिसर आपण बघू शकता. हायवे पासून फक्त 600 मीटरच्या अंतरावर ही Property आहे. पूर्ण Plot ला तार कंपाऊंड केलेले आहे. समोरील बाजूला 18 मीटर, मागील बाजूला 9 मीटर DP road आपणास बघायला मिळेल. या Plot ची किंमत आहे मित्रांनो 13,500 रुपये वार. याप्रमाणे 963 वारचा हा Plot आहे. या Property ला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला संपर्क साधून आपली साईट व्हिजिट ही अरेंज करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.